नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण असे तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट रूल कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? खूप महत्त्वाचा प्रश्न होईल मित्रांनो, तर लक्षात ठेवा, प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट रूल हा 2016ला लागू करण्यात आलेला आहे. प्रश्न 2 बघा, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रूल कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे? हा सुद्धा प्रश्न मित्रांनो IMP होणार आहे, लक्षात घ्या. बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रूल ह्या कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्यावरण मंत्रालय. ऑप्शन क्रमांक 2 बघा, पर्यावरण मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नांची उत्तर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चला, म्हणजे या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. प्रश्न 3 बघा, खालीलपैकी कोणता बायोमेडिकल वेस्ट नियम 2016च्या अंतर्गत आहे? बघा, बायोमेडिकल वेस्ट नियम 2016च्या अंतर्गत खालीलपैकी कोणता आहे? तर योग्य उत्तर असणार आहे 4 रंगांची वर्गीकरण पद्धत. लक्षात घ्या, 4 रंगांची वर्गीकरण पद्धत. प्रश्न 4 बघा, वेस्ट टू एनर्जी प्रकल्पाचा मुख्य हेतू काय असतो? बघा, वेस्ट टू एनर्जी या प्रकल्पाचा मुख्य हेतू काय असतो? तर वीज निर्मिती करणे. लक्षात घ्या, वीज निर्मिती. प्रश्न 5 बघा, एक्झिमा डॅशचे नाव आहे. एक्झिमा हे कशाचे नाव आहे? तर त्वचा रोग. लक्षात ठेवायचा आहे, त्वचा रोग. एक्झिमा कशाचे नाव आहे? तर त्वचा रोग. प्रश्न 6 बघा, कोणता रोग फक्त मानवी शरीरातच वाढतो? प्रश्न IMP आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे. अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, तर लक्षात घ्या, कोणता रोग हा फक्त मानवी शरीरातच वाढतो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सिफिलिस. बघा, ऑप्शन क्रमांक 4 सिफिलिसी हा रोग फक्त मानवी शरीरातच वाढतो. प्रश्न 7 बघा, राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था कोठे आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा IMP आहे, लक्षात घ्या. मागील परीक्षेमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 पुणे. पुणे या ठिकाणी राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था आहे. प्रश्न 8 बघा, 2020 नंतर प्लास्टिक बंदीबाबत कोणत्या प्रकारच्या प्लास्टिकवर बंदी आली? बघा, 2020 नंतर, लक्षात ठेवायचं आहे, 2020 नंतर कोणत्या प्रकारच्या प्लास्टिकवर बंदी करण्यात आलेली आहे? तर सिंगल यूज प्लास्टिकवर, लक्षात ठेवा, सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी करण्यात आलेली आहे. प्रश्न 9 बघा, राष्ट्रीय बाल आरोग्य मोहिमेची सुरुवात केव्हा झाली? प्रश्न हा सुद्धा महत्त्वाचा आहे मित्रांनो, 2 ते 3 वेळा हा प्रश्न रिपीट झालेला प्रश्न आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचा आहे. राष्ट्रीय बाल आरोग्य मोहिमेची सुरुवात ही 6 फेब्रुवारी 2013ला झाली. ऑप्शन क्रमांक 3 बघा, 6 फेब्रुवारी 2013ला राष्ट्रीय बाल आरोग्य मोहिमेची सुरुवात झालेली आहे. प्रश्न 10 बघा, कोणता संसर्गजन्य रोग बालपणी न झाल्यास प्रौढांमध्ये जास्त गंभीर ठरतो? लक्षात घ्या, संसर्गजन्य रोग जो बालपणी न झाल्यास प्रौढांमध्ये जास्त गंभीर ठरतो, तर योग्य उत्तर असणार आहे चिकन पॉक्स. ऑप्शन क्रमांक 1 बघा, चिकन पॉक्स हा जो रोग आहे हा रोग बालपणी न झाल्यास प्रौढांमध्ये जास्त गंभीर ठरतो. प्रश्न 11 बघा, डॅश जीवनसत्वाच्या अभावामुळे जीभ लाल होते, त्वचा खरखरीत होते. बघा, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे जीभ लाल होते आणि त्वचा ही खरखरीत होते? तर योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 ब, ब जीवनसत्वाच्या अभावामुळे जीभ लाल होते आणि त्वचा कशी तर खरखरीत होते. प्रश्न 12 बघा, बायोमेडिकल कचऱ्याचे प्रमुख धोके कोणते? बायोमेडिकल कचरा आणि त्याचे प्रमुख धोके आपल्याला लक्षात असणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, बायोमेडिकल कचऱ्याचे प्रमुख धोके कोणते आहेत? तर संसर्गजन्य रोगांचा प्रसार. ऑप्शन क्रमांक 2 बघा, संसर्गजन्य रोगांचा प्रसार. प्रश्न 13 बघा, बायोमेडिकल वेस्ट रूल नुसार कचरा किती वेळेच्या आत विल्हेवाट लावणे गरजेचे आहे? प्रश्न हा सुद्धा महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. बायोमेडिकल वेस्ट रूल च्या नुसार किती वेळेच्या आत कचऱ्याचे विल्हेवाट लावणे गरजेचे असते? योग्य उत्तर असणार आहे 24 तास. प्रश्न 14 बघा, खालीलपैकी कोणता धोका जैव वैद्यकीय कचऱ्यामुळे निर्माण होतो? जैव वैद्यकीय कचऱ्यामुळे निर्माण होतो असा कोणता धोका आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे संसर्गजन्य रोग. ऑप्शन क्रमांक 3 बघा, संसर्गजन्य रोग हे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 15 बघा, देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ डॅश येथे स्थापन करण्यात आले. प्रश्न IMP आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रश्न हा IMP आहे. देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ कुठे स्थापन करण्यात आले? तर योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 राजस्थान. राजस्थान या ठिकाणी देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ स्थापन करण्यात आले.
प्रश्न 16 बघा, ई वेस्ट मध्ये काय मोडते? बघा, ई वेस्ट यामध्ये काय काय मोडते? तर मोबाईल, टीव्ही आणि संगणक. लक्षात घ्या, मोबाईल, टीव्ही आणि संगणक हे ई वेस्ट मध्ये मोडते. प्रश्न 17 बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी पारित झालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, 2013. 2013ला राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा हा पारित झालेला आहे. प्रश्न 18 बघा, हत्तीपाय रोग कशामुळे होतो? बघा, हत्तीपाय हा जो रोग आहे हा रोग कशामुळे होतो? तर विषाणूमुळे हा रोग होतो. लक्षात ठेवायचा आहे, विषाणूमुळे हत्तीपाय हा रोग होतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे असे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळे या व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायची आहे. प्रश्न 19 बघा, कचऱ्याची रेड्यूस तत्व म्हणजे काय? तर कचऱ्याचे प्रमाण कमी करणे. लक्षात घ्या, कचऱ्याचे प्रमाण कमी करणे म्हणजेच काय? तर कचऱ्याची रेड्यूस तत्वे होय. प्रश्न 20 बघा, PMC म्हणजे काय? या ठिकाणी PMC याचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे. तर PMC म्हणजे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. ऑप्शन क्रमांक 2 बघा, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. पैकी कोणती पुनर्वापरण्यायोग्य वस्तू आहे? तर लक्षात घ्यायचं आहे, बादली ही काय आहे? तर ही पुनर्वापरण्यायोग्य वस्तू आहे. प्रश्न 22 बघा, कंपोस्टिंग पद्धत कोणत्या प्रकारच्या कचऱ्यावर वापरली जाते? कोणती पद्धत बघा, कंपोस्टिंग ही पद्धत कोणत्या प्रकारच्या कचऱ्यावर वापरली जाते? तर याचं योग्य उत्तर असणार आहे ओला कचरा. ओल्या कचऱ्यावरती कंपोस्टिंग ही पद्धत वापरली जाते. प्रश्न 23 बघा, बायोगॅसचा महत्त्वाचा घटक डॅश आहे. बायोगॅस त्याचा महत्त्वाचा घटक कोणता आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवायचा आहे, बायोगॅसचा महत्त्वाचा घटक म्हणजे मिथेल. ऑप्शन क्रमांक 2 बघा, मिथेल हा बायोगॅसचा महत्त्वाचा घटक आहे. प्रश्न 24 बघा, इबोला हा रोग कसा पसरतो? इबोला, लक्षात घ्या, इबोला हा रोग कसा पसरतो? तर हा रोग रक्त व शरीरासंबंध संपर्कातून पसरतो. ऑप्शन क्रमांक 3 बघा, योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 25 बघा, प्लेग रोग कोणत्या कीटकामुळे पसरतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे उंदरावरील पिसू. लक्षात ठेवायचं आहे, उंदरावरील पिसू यामुळे प्लेग हा रोग पसरतो.
अशा प्रकारे आपण या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF download करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने Telegram चॅनल आहे. त्याचबरोबर आपलं स्पर्धा विश्व नावाने व्हॉट्सअप चॅनल सुद्धा आहे. Telegram चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनल या दोघांचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही PDF download करता येईल. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.